नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार, 22 एप्रिल 2025. तर मित्रांनो, आज आपण आलोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धुळे बैल बाजारामध्ये. तर मित्रांनो, बाजाराला सुरुवात झालेली, भरपूर या ठिकाणी गाड्या येत आहेत, पाहू शकता. गाड्यामध्ये कमीत कमी 3-3, 4-4 बैल व्यापारी घेऊन येतात मित्रांनो बाजारामध्ये विक्रीसाठी. बाकी दोंडाईचे ते व्यापारी असतात, बाकी खेडेपाड्याचे व्यापारी असतात, बाकी शेतकरी पण असतात. हे पहा, या ठिकाणी बैल वगैरे येतात, भरपूर जोड्या आलेले आहेत मित्रांनो. या बाजारामध्ये आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार जोड्या पाहायला भेटतील. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर आपण आज संपूर्ण चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही फक्त शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर अण्णा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दादा. आज आपल्याजवळ 33 बैल आहे.
33 बैल आहेत. कुठली गर्दी आपली आजची मग?
लासूर.
लासूर स्टेशनची गर्दी.
हां,
तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
1 रुपयावर होता, चुकून पैसे द्यायचे.
एक रुपये व्यवहार होतात आणि झोपून पैसे. तर सध्या बाजार कसे भरतात मग आता?
आता जरा बाजार आज येऊन राहिले राव
म्हणजे बरे आहेत. हा बरोबर, इथे पुढचे बाजार चांगले भरणार आहेत.
भरणार.
बरोबर. 33 बैल आणलेले आहेत प्रॉपर आपली या ठिकाणी दावा नसते, शेतकरी कधी पण आला तरी या ठिकाणी व्यवहार होणार आहेत. तर एक नंबर जोडीची काय लावली किंमत आपण?
ते दोन दोन दाते.
दोन दोन दात गोर येते. काय किंमत आहे म्हणजे?
त्यांचे सांगायला 1.20.
1,20,000 रुपये. आणि द्या घ्यायला कमी जास्त व्यवहारामध्ये होणार आहेत.
कमी जास्त होऊन जाईल.
दोन दोन दात आहेत.
हां, गाड्या वखरला
कशाला चालू आहेत मग? गाडी वकराला चालू आहेत. मार्के बशीचा पण मालक असणार आहेत.
मालक.
चॅनलच्या माध्यमातून आले 2-4 हजार रुपये कमी जास्त होणार आहेत.
हां, कमी होते.
हे
ये 6-6 दाते.
6-6 दात आहेत. काय किंमत आहे माना यांची?
यांचे 1.15.
सांगायला 1,15,000, द्या घ्यायला कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त होऊन जाईल ना, प्रत्येक जोडीत कमी जास्त होऊन जाईल.
प्रत्येक जोडीच्या मागे कमी जास्त होणार आहे, ते फक्त आपले सांगायच्या किमती असतात.
आपल्या सांगण्याच्या किमतीपेक्षा कमी होणार.
बरोबर. आणि गॅरंटी काय यांची मग?
सर्व कामाची गॅरंटी यांची मार्के.
फुल गॅरंटी, बाई माणसाची कामाची वगैरे गॅरंटी संपूर्ण असणार आहेत.
हां,
तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण मधुकर गुलाब चौधरी यांचा नंबर टाकला असो. एक नंबर व्यवहार आहे आणि या ठिकाणी जो व्यवहार होतो उदार व्यवहार होतो, कारण जोड्या हे संपूर्ण गॅरंटीचे असतात. या जोडीच्या ना 6-6 जाते.
हे 6-6 दाते.
काय किंमत यांची मग?
1.20.
1,20,000 रुपये. आणि दाताला हे 6-6 दात.
6-6 दाते.
गॅरंटी मग यांची मग
सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या पैशा सर्व.
फुल गॅरंटी, बाई माणसाची कामाची वगैरे पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
हां, प्रत्येक बैलाची तशीच गॅरंटी आहे.
प्रत्येक बैलाची असते आपल्या, म्हणून आपण उदार व्यवहार करतात.
हां, नाही जोडी आहे.
ही हा एक सिंगल आहे का जोडी? काही काय किंमत आहे जोडीची मग?
हां, याचे 1.20.
1,20,000 रुपये.
हां, 6-6.
दाताला हे दाताला हे 6-6 दात. त्यांची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण, मार्के बशीचे मालक असणार आहे.
हां, मालक आपण.
तर पहा मित्रांनो, जोड्या म्हणजे जोड्या आहेत, पूर्ण बाजार फिरा मित्रांनो. एक नंबर क्वालिटीच्या जोड्या तुम्हाला या दावणीला पाहायला भेटतील.
हा, 6 दाते.
हा सिंगल आहे आता 6 दात.
हां, याचे 55,000.
काय मग ऑफर काय 55,000 रुपये. व्यवहारामध्ये आणून कमी जास्त होतील यांचे पण.
कमी जास्त.
हे बाजूची 6-6 दात.
6-6 दाते.
काय किंमत यांची मग?
यांची सांगायला 1.20.
1,20,000 रुपये. शेतकरी बांधवांनो, ज्या किमती असतात त्यामध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त होतो. जेव्हा शेतकरी येतो तेव्हा व्यवहारामध्ये कमी जास्त करून देतात ते. आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार होतो आणि आपण एक फोडून पण देतात.
हां हां.
ही जोडीचे
एक चार दात, एक सहा दात.
4 दात 6 दात. किंमत मग अण्णांची
यांचे सांगायला 1.5.
1,05,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. अजून कमी जास्त होणार आहेत. प्रॉपर दावा नसते, तुम्ही कधी पण या, मंगळवारचा बाजार असतो, तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटेल. ही जोडीच्या अण्णा 95,000 रुपये.
95,000.
दातालाही मग
हे हा सहा दात आहे, तो करदात आहे.
एक 6 दात करदात. गॅरंटी वगैरेची संपूर्ण असणार आहे.
संपूर्ण.
बाई माणसाची पूर्ण आपण गॅरंटी देणार आहेत. हे 6-6 दात गोरे ते फुल गॅरंटी यांची पण.
हे सहा सहा दात आहे दोघं. कुठल्याही कामाला झोपून घ्या. हां, मद्रासी.
काय किंमत आहे यांची बा?
यांचे सांगायला 1.5.
1,05,000 रुपये.
हां
दाताला 6-6 दात, फुल कामाची गॅरंटी एकदम. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
हां हां.
हे बाजूचे
यांचे 90,000.
90,000 रुपये. आणि दातालाही मग दाताला एक करदाते मित्रांनो.
हे करतात पूर्ण.
सांगायला 90,000 रुपये. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होतील. सांगायचे किमती असतात. फक्त शेतकरी मित्रांनो तुम्ही येताना मित्रांनो या ठिकाणी प्रॉपर दावा नसते. कधी पण आले, बाजार मंगळवारी असतो, तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी जोडी पाहायला भेटेल. हे गावरान आहे ना, हे गावरान जोडी मित्रांनो.
हे गावरान.
यांच्याकडे गावरान जोड पण आहे. बैल बदल्याचा व्यवहार भेटतो. सिंगल पाहिजे सिंगल पण भेटेल. काय किंमत आहे अण्णांची मग गावरानची?
सांगायला 65,000.
65,000 आहे. अजून कमी जास्त होतील यामध्ये. दातालाही मग दाताला एक अर्धा तरी हे संपूर्ण कामाला चालू आहे.
करतात. हां.
फुल गॅरंटी यांची पण. तर अण्णा आपलं नाव नंबर सांगा.
मधुकर गुलाब चौधरी, 7030384130.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे.
ती बघा, ती एक गावठी जोड.
ती पण एक गावरान जोडी येते आता मित्रांनो. जोड्यामध्ये जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. आणि यांच्या दावणीला मित्रांनो पूर्ण क्वालिटीच्या जोड्या असतात आणि उधार व्यवहार होतो मित्रांनो. जो व्यक्ती उधार करतो, व्यवहार करतो, ती जोडी गॅरंटीची असते. हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो. गावरान आहे, गावरान जोडी मित्रांनो, एक नंबर सुंदर जोडी. गावरान जोडी म्हटले गेली मित्रांनो, एक नंबर असते आणि कामाला पण एक नंबर असते चालू. या ठिकाणी तुम्हाला झोपून पण देतील गाड्याला. हे पहा जोडी वगैरे पहा, हातापायामध्ये कामाला गॅरंटी एकदम संपूर्ण आहे जोडीचे पण. काय अण्णांची?
यांचे सांगायला 85,000.
85,000 रुपये. हे गावरान येते.
हां, करतात ते.
दाताला हे दाताला एक अर्धा त्यात संपूर्ण कामाला चालू आहेत. आज आपल्याकडे दोन गावरान जोड्या आलेल्या आहेत. एका नंबर जोड्या आहेत मित्रांनो.
हां.
व्यवहार पण चांगला आहे. जे आपण शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर तुम्ही या. तुम्हाला आता मी जोड्या मागून दाखवतो. जोड्यांची क्वालिटी एक नंबर असते, व्यवहार बी चांगला आहे. शेतकऱ्यांना पुरवडेल अशा जोड्या असतात. आणि संपूर्ण खरेदी लासूर स्टेशनची खरेदी मित्रांनो. बाकी त्यांची बेले बाजाराची खरेदी असते, पण आज लासूर स्टेशनची खरेदी हे पाहू शकता आपण. पूर्ण दावण या ठिकाणी गच्चागच भरलेली आणि सुंदर जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. किमती पण रिजनेबल आहेत. आणि जेव्हा या ठिकाणी कोणी शेतकरी आला त्या व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. मागून जोड्या तुम्ही पाहू शकता. तुम्हाला एक सिंगल बैल पण भेटेल, बदल्याचा व्यवहार पण होतो. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर जोड्या आलेले आहेत मित्रांनो. किमती सांगितल्यात आपण व्हिडिओच्या माध्यमातून. फक्त मित्रांनो व्हिडिओ तुम्ही शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करत जा. पाहू शकता आपण जोड्यांची क्वालिटी पहा मित्रांनो. गावरान पण दोन जोड्या आहेत, त्यांच्या किमती सांगितल्यात. दाताला करदात, 6 दात, 4 दात, 2 दात असे गोरे पण आहे त्यांच्याकडे. तर या खरेदी करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो जोडीचा व्यवहार चालू आहे, आलेले या ठिकाणी घेण्यासाठी. अखिल दादा जमीला व्यवहार करतायत. व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो.
बोल बापा, कुठं नाही मला कुठं नाही काही नाही, काय कुठे कुठं नाही त्याला
कसं आहे ना, मास्तर ना बाकी
काही
हा तिचा काटे फोन.
नाही शे शे ते मग कसं काय बी सांगतो.
ते नाही काय घरने नाव सांगा त्यांना मुळे किंमत आहे, दुसऱ्याला किंमत सांगेल तुम्ही.
हो, कोण राहतं मग काय बी सांगतो आप्पा.
करा व्यवहार करा ना.
कर नाही
किती लागताय ते?
त्याला बी
65ला मागू राहिले.
65,000ला. कुठले दादा ते?
किचवार त्यांच्या जवायला बैल चालले ते.
चिचवाडचे ते. बरोबर. तुम्ही किती सांगितले मग त्यांना?
85 सांगितले, 81 सांगून दिले.
बरं, भरपूर अंतर आहे म्हणजे. जोडी पण चांगली ना?
बैल बी चांगले ना दादा,
जोडी बी चांगली ना, एक नंबर जोडी.
लय गरीब आहे ते, लहान लहान बोलू धरायला लावतो.
जत्रेचे बैल आहे.
बरोबर, करा व्यवहार करा.
नाही कळ बी नाही पाटील, किंमत होणार आहे बैल बी आकली उकली
जोडी पण चांगली आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. कामाला वगैरे संपूर्ण चालू आहे, मार्के पैशाचे मालक सारखे.
म्हणा शिंगडा पुढे नाही,
अरे मी या
शिंगडा पुढे पाहिले त्या भेटतील मग 55 60 65 ला.
शिंगडा पोळे ते
या बैल कधी विकायला गेले ना, पहिले पहिले नोट राहत.
तू फाईन बैल का बली राही ना, तुला माहिती आहे ना, मी पुरं मार्केट
हा ऐंशी
नाही.
फिरी पण मला पडेल नाही राहत त्या मार्केट.
कितला बिल तुम्ही
बरोबर आहे, बरोबर आहे.
मी तू फाईन बैल फक्त जॉईन करता येईल, मी येस इथला दिन जाय
कितला बिल बदला
नाही नाही नाही,
मला जीवान भाऊ मर घेता आजपर्यंत नाही तुला
नाही, त्या बैल कितला बदला तुम्ही गावाला ना?
गाडी कोणी साधे नाही खाली येतं ती
मी फक्त वाटला टाइमले त्या टाइमले येईल माझे कधी यावा ना म्हणत
काय म्हणणं, काय म्हणणं?
तर.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता भरपूर जोड्या त्यांनी आणलेले आहेत आज. मित्रांनो आज आपण आलोय जापी गावाचे प्रख्यात व्यापारी स्वर्गवासी गप्पूर दादा यांच्या दावणीला. तर मित्रांनो यांच्या दावणीला एक नंबर जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत आणि यांचा जो व्यवहार आहे मित्रांनो, त्यांचे मोठे चिरंजीव जमील दादा, नाकील दादा हे व्यवहार करतात. आलेले या ठिकाणी शेतकरी घेण्यासाठी एक नंबर जोडे असतात मित्रांनो. व्यवहार पण चांगला यांचावाला पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर जोडे त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही.